उंबरपाडा येथे अखंड हरिनाम सप्ताह गुरुवर्य देविदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. सुरगाणा तालुक्यातील उंबरपाडा येथील गुरुवर्य देविदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या सतरा वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. विशेष म्हणजे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करण्यात येते. नऊ व्यक्ती भगवे वस्त्र परिधान करून नऊ गावांमध्ये भिक्षा मागण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे काशीनाथ महाराज भोई बोरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाथपंथी देखील चिमटा व झोळी घेऊन भिक्षा व दान नऊ दिवस मागून त्यांच्या हातून जो मिळणारा दान आहे ते संपूर्ण अखंड हरिनाम सप्ताहास खर्च केले जाते. कार्यक्रमाच्या दिवशी नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ केला जातो. पहिल्या दिवशी हरिभक्त पारायण प्रभाकर महाराज साडीचा पाडा यांचे कीर्तन रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत होते. दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण पुंडलिक महाराज धनवलीकर यांचे कीर्तन आयोजित केले होते. तसेच दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण रमेश महाराज भोई कडवईपाडा तालुका पेठ या येथील यांचे सुमधुर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता भगवान गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंतीमध्ये उंबरपाडा येथील ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत परिसरातील बुद्ध बांधवांनी तथागत भगवान गौतम बुद्धांची पूजा करून पौर्णिमा साजरी केली. त्याचप्रमाणे उंबरपाडा येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य संपूर्ण गावाच्या सहकार्याने येथे बौद्ध पद्धतीने त्रिशरण पंचशील म्हणून त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली व साडेनऊ वाजता काशीनाथ महाराज भोई यांच्याकडून खीरदान करण्यात आले. अशाच पद्धतीने गेल्या सतरा वर्षापासून देविदास महाराज उंबरपाडा येथे बुद्ध पौर्णिमा साजरी करत असतात. तसेच नऊ वाजता दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण मनुबाबा महाराज शिवारपाडा यांच्या अमृतवाणीने काल्याचे कीर्तन होत असे. बारा वाजता गुरुवर्य देविदास महाराज यांच्या आदेशानुसार श्री नवनारायण मंदिराचे समोर देवकाठीची मनोभावे पूजा करून ढोल ताशा बँडच्या पथकात व टाळ मृदंगाच्या गजरात हजारो लोकांच्या उपस्थितीत उंबरपाडा येथील संपूर्ण गावात मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. देवकाठीच्या मिरवणुकीबरोबर नवनाथ व नवनारायण यांची पालखीही मिरवणूक काढण्यात आली.
सहा ते नऊ वाजेपर्यंत अन्नदाते काशीनाथ भोई बोरगाव, जयराम गायकवाड उंबरपाडा, काशीनाथ कांतीलाल खांडवी उंबरपाडा, पोपट महाले खेरडा, सुभाष राऊत नांदुरी, प्रकाश पीठे घागबरी यांच्यामार्फत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादासाठी उंबरपाडा व उंबरपाड्याच्या पं परिसरातील पंचक्रोशीतील हजारो अनुयायांनी भोजनाचा आस्वाद घेतला. रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत अकरा फुटाचा खड्डा खोदून त्याच्यामध्ये अग्निहार तयार केला. त्यालाच अग्निराडी असे म्हटले जाते. त्या अग्निराडीत ज्यांची इच्छा असेल लहान थोर त्यांनी अग्निराडीमध्ये उतरत असतात.
तुझवीन शंभु मज कोण तारी, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोल सद्गुरुनाथ महाराज की जय. बोल कैलासपती शिवशंकर भगवान की, मार्तंड मल्हार की जय. लता.
कुठल्याच प्रकारची इजा न होता मोठ्या उत्साहाने हा आनंद घेतला जात असतो. याचे संपूर्ण मार्गदर्शन गुरुमाऊली देविदास महाराज गायकवाड यांच्या मार्गदर्शनात होत असते.
रात्री बारा नंतर पायरपाडा तालुका सुरगाणा यांचा विनोदी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भारुडासाठी नागरिकांची अलोट गर्दी होत असते. या कार्यक्रमासाठी विशेष योगदान म्हणजे काशीनाथ भोये बोरगावकर, जयराम गायकवाड, कांतीलाल खांडवी, सुभाष राऊत, प्रकाश पीठे, दामू गवडी, तुळशीराम खंबाईत, कृष्णा चौधरी, गुलाब भडांगे, संतोष काळे, जयराम माने, गांगुर्डे पोपट, नामदेव भडांगे, गोटीराम कुरकुटे यांच्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयराम गायकवाड, काशीनाथ भोये, कांतीलाल खांडवी, प्रकाश पिठी, कृष्णा चौधरी, गुलाब भडांगे, दामू गोडी, माणिक गांगुर्डे, पोपट गांगुर्डे, नामदेव महाराज भडांगे, गोटीराम कुरकुटे, पद्माकर महाराज बिरोडीकर, शंकर पवार, सोमनाथ गावित, लक्ष्मण महाराज, प्रभाकर पवार, वामन राऊत, रामदास इंगोले, गुलाब महाराज, चंद्रकांत महाराज, पुंडलिक राऊत, कृष्णा बागुल, शंकर पवार, प्रभाकर पवार, अशोक महाराज पवार, केशव महाराज, गणपत महाराज, चंद्रकांत महाराज, सावळीराम महाराज, सुरेश महाराज गवडी, गुरुदेव पीठी, लीलाधर महाराज राजभवन, दत्तू महाराज कुवर, दादा सीताराम बागुल, उत्तम महाराज रामाभोई, अशोक जाधव तसेच उंबरपाडा सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, संपूर्ण गावातील ग्रामस्थ यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याचबरोबर पांडुरंग मोरे, टोपले महाराज, शरद महाराज, कृष्णा गायकवाड, रोहिदास गहिले, हिरामण टोपले, अशोक जाधव, दशरथ महाराज, विश्वास महाराज, भरत महाराज, गोटीराम कुरकुटे, युवराज महाराज धोंडाळपाडा, नामदेव महाराज, रोहिदास ठाकरे, कमलाकर शिंदे, दिनेश महाराज, तुळशीराम महाराज, पंढरीनाथ पवार, अशोक गांगुर्डे, दिगंबर महाराज, योगीराज पवार, युवराज पवार, झिपरू बाबा, उगले महाराज, तानाजी महाराज मुळशी, दीपक महाराज मडी, मनोज उत्तम, विनायक यादव, चंद्रकांत कुवर, संजय गवडी, प्रकाश महाजन, प्रकाश महाराज, जीवन महाराज, राहुल गवडी, शांताबाई, भागाबाई, दुर्गाबाई, नंदाताई, लताताई, भारती टोपले, लीलाबाई गरमाड आदींनी परिश्रम घेतले.
नाव मा- मावशी आपलं नाव काय?
वंशराज भोये.
कुठले आहे तुम्ही?
जावला.
जावलेचे. तुम्ही इथं दरवर्षी येत असता का?
हो.
अशा पद्धतीने येत असाय?
हा.
काही आजार होता का तुम्हाला?
हा, आजार होता.
मग आता व्यवस्थित झाला?
हो.
किती वर्ष झाले तिथे येऊन?
आता तरी मला आता तिसरा वर्ष आहे.
तिसरं वर्ष.
हा.
काय नाव तुमचं वालं? तुम्ही कुठले आहेत? मोठ्याने बोला ना.
सुकतळा.
सुकतळा, सुकतळ्याचं तालुका सुरगाणा. तुम्ही इथे क- कार्यक्रमाला किती दिवसापासून येत आहे?
वीस वर्ष झाले.
आपलं आपलं काय नाव आहे?
सुमन जयराम सुरकुटे, राहणार जावले, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
कसं वाट दुःख दुःखीबद्दल कसं काय वाटतं तुम्हाला?
हा, मी दुखापासून नाही, पण मग मला नाथपंथीत भाग घ्यावा.
भाग लागला.
आवड होती.
वाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमा निमित्त अखंड हरिनाम सप्ताह आज जवळजवळ चौथा दिवस आहे. गुरुवर्य देवी महाराज यांच्या आशीर्वादाने हा अखंड हरिनाम सप्ताह आज शेवटचा आहे आणि हा अखंड हरिनाम सप्त्यामध्ये कमीत कमी या ठिकाणी दीड हजार ते दोन हजार लोकसंख्येने लोक येतात. चांगल्या प्रकारे इथं आनंदाने हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतात व आनंद व्यक्त करतात. तसेच आज या ठिकाणी चौथा दिवस आहे आणि या ठिकाणी राडीचा कार्यक्रम नऊ ते बारा होईल. तसेच गायन पार्टी सप्तशृंगी गायन पार्टी वांजुळपाडा हे आज जवळजवळ सोळा वर्षे ह्या सतरा वर्ष चालू आहे, तरी या ठिकाणी बिनामूल्य ते गायन करतात व गुरुवर्य देवी महाराज यांची दिंडी मढी येथे जाते, तिथं पण ते बिनामूल्य गायन करतात. तसेच त्यांचे सहकार्य देवी महाराज व अखंड हरिनाम सप्त्याला त्यांचा हातभार मोलाचा आहे.
मी परसराम वळवी, वांजुळपाडा. आमची गायन पार्टी म्हणजेच आदिशक्ती सप्तशृंगी गायन पार्टी, वांजुळपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक ह्या ठिकाणची असून आमच्या ह्या गुरुवर्य श्री देवीदास महाराज, उंबरपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक हे इथले रहिवासी असून ते नाथ भक्तांची गादी चालवत असतात. गेल्या सोळा सतरा वर्षापासून ह्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह बुद्ध जयंतीनिमित्त चालू असतो. तसेच साडेतीन दिवसाचा सप्ताह आज सप्त्याची सांगता असून संध्याकाळी नऊ ते बारा ह्या टायमात नाथांची राहाडीचा कार्यक्रम साजरा असतो. ह्या कार्यक्रमासाठी सर्व सुरगाणा पेठ, तालुका दिंडोरी आणि गुजरात सर्व ठिकाणाहून नाथभक्त इथे येत असतात. सुमारे हजार ते दीड हजार पब्लिक इथं आज उपस्थित होती. परंतु सर्वांनी पाऊस होता तरी पण त्याचा आनंद लुटला आणि ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने श्री देवीदास बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने सर्व नाथपंथी सुखी आहेत. असाच हा नाथपंथीचा गाडा शेवटपर्यंत चालू ठेवावा.
महाराज,
आदेश.
काय नाव आपलं?
देवीदास अर्जुन गायकवाड, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. हे आज सतरा वर्षापासून हरिनाम सप्ताह चालू आहे. तर हे आज चालू सतरा वर्षात पावसाने लय त्रास दिला, तरी हे सगळे नाथपंथी हे पावसानं न घाबरता इथं कार्यक्रमाला हजर झाले.
माझे नाव तुळशीराम रामजी खांबाळे. मी जवळजवळ दहा वर्षापासून गुरुवर देवे बाबा यांच्या पाठीची पाठ लावून मी त्याचं कार्य सिद्ध करतो आणि एवढी नाथपंथी आमची आजची उपस्थिती इथं आहे आणि एवढं पावसाच्या वातावरणात तरीही देवकाठीची मिरवणूक केली आम्ही आणि मिरवणूक करू करून सर्व आम्ही नाथपंथाही काठी इथपर्यंत आणली आणि पावसाच्या वातावरणात आता राहाडीचा कार्यक्रम होईल आणि असाच सतरा वर्षापासून हा कार्यक्रम अखंड चालू आहे हरिनाम सप्त्याचा. याचा सम सर्व नाथ भक्ताही त्याचा लाभ घेतात. इथे सतरा वर्षापासून आम्ही जे कार्य करतो ते बुद्ध पौर्णिमा हे निमित्त आम्ही आम्ही कार्य चालूच ठेवतो आणि याचा लाभ सर्व आमचे नाथपंथी नाथभक्त, त्याच्यात जाती नाही भेद नाही, कोणचे उलचे सर्वांचा कोणता नाही, सर्वांना आमचे गुरुवर देव्या बाबा हे सर्वांना सारखा मान देतात आणि सर्वांना सर्वांकडे लक्ष देऊन आम्ही हे जिद्दीने ते कार्य पूर्ण करतो. आणि पुढचे कामाला आम्ही असंच सतरा वर्षापासून करत आलो. अजूनही पुढं गुरुचा आशीर्वाद असल्यावर आम्ही सर्व सर्वजण त्यांना साथ देऊन आणि सर्वांचं असंच कार्य चालू ठेवणार आहे. पुढील कार्यक्रमाची आता शेवटचा राहाडीचा कार्यक्रम होईल आणि राहाडीचा कार्यक्रम झाल्यावर शेवटचा दिवस बाराचे बारापर्यंत राहाडीचा कार्यक्रम होईल आणि समाप्त कार्यक्रम करणार. साडेतीन चार दिवसापासून आम्ही हे कार्य चालू आमचं आहे.
बाई मोतीराम पांडू गायकवाड.
इथं कशासाठी आले तुम्ही इथं?
आम्ही इथं जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षे झालेत.
इथं आले कशासाठी आले होते?
हा, इथे येऊन आम्हाला सारखं दुःख पाठीशी चालू असताना आम्ही देवबाबाकडं आल्यानंतर आम्हाला बरीचशी त्याच्यापासून सुख समाधानी आली.
हां, काय अनुभव आला तुम्हाला?
जे दुःख पाणी होतं त्या अंतरले गेलं आणि आता सुखाने व्यवस्थित जगत आहोत.
हां, जगत आहे.
आणि पंधरा ते सोळा वर्षे झालेत आम्ही देवी बाबाच्या पाठीशी पाठ लावून हे कार्य पूर्ण करत आलो आहे.
तुमचं गावाचं नाव काय सांगितलं?
मग वडबारी.
इथून किती, उंबरपाड्यापासून किती किलोमीटर आहे?
म्हणजे तीस पस्तीस
तीस पस्तीस किलोमीटर. म्हणजे तुम्हाला बाबांचा अनुभव आला. अनुभव आल्यापासून तुम्ही पंधरा ते सोळा वर्षापासून बाबाच्या पाठीशी उभा आहेत.
आहे.
मनुबाबा महाराज शिवारपाडा यांच्या अमृतवाणीने काल्याचे कीर्तन होत असे. बारा वाजता गुरुवर्य देविदास महाराज यांच्या आदेशानुसार श्री नवनारायण मंदिराचे समोर देवकाठीची मनोभावे पूजा करून ढोल ताशा बँडच्या पथकात व टाळ मृदंगाच्या गजरात हजारो लोकांच्या उपस्थितीत उंबरपाडा येथील संपूर्ण गावात मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. देवकाठीच्या मिरवणुकीबरोबर नवनाथ व नवनारायण यांची पालखीही मिरवणूक काढण्यात आली.
सहा ते नऊ वाजेपर्यंत अन्नदाते काशीनाथ भोई बोरगाव, जयराम गायकवाड उंबरपाडा, काशीनाथ कांतीलाल खांडवी उंबरपाडा, पोपट महाले खेरडा, सुभाष राऊत नांदुरी, प्रकाश पिठे घागबरी यांच्यामार्फत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादासाठी उंबरपाडा व उंबरपाड्याच्या पं परिसरातील पंचक्रोशीतील हजारो अनुयायांनी भोजनाचा आस्वाद घेतला. रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत अकरा फुटाचा खड्डा खोदून त्याच्यामध्ये अग्निहार तयार केला, त्यालाच अग्निराडी असे म्हटले जाते. त्या अग्निराडीत ज्यांची इच्छा असेल लहान थोर त्यांनी अग्निराडीमध्ये उतरत असतात. कुठल्याच प्रकारची इजा न होता मोठ्या उत्साहाने हा आनंद घेतला जात असतो. याचे संपूर्ण मार्गदर्शन गुरुमाऊली देविदास महाराज गायकवाड यांच्या मार्गदर्शनात होत असते. रात्री बारा नंतर पायरपाडा तालुका सुरगाणा यांचा विनोदी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भारुडासाठी नागरिकांची अलोट गर्दी होत असते. या कार्यक्रमासाठी विशेष योगदान म्हणजे काशीनाथ भोये बोरगावकर, जयराम गायकवाड, कांतीलाल खांडवी, सुभाष राऊत, प्रकाश पिठे, दामू गवडी, तुळशीराम खंबाईत, कृष्णा चौधरी, गुलाब भडांगे, संतोष काळे, जयराम माने, गांगुर्डे पोपट, नामदेव भडांगे, गोटीराम कुरकुटे यांच्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयराम गायकवाड, काशीनाथ भोये, कांतीलाल खांडवी, प्रकाश पिठी, कृष्णा चौधरी, गुलाब भडांगे, दामू गोडी, माणिक गांगुर्डे, पोपट गांगुर्डे, नामदेव महाराज भडांगे, गोटीराम कुरकुटे, पद्माकर महाराज बिरोडीकर, शंकर पवार, सोमनाथ गावित, लक्ष्मण महाराज, प्रभाकर पवार, वामन राऊत, रामदास इंगोले, गुलाब महाराज, चंद्रकांत महाराज, पुंडलिक राऊत, कृष्णा बागुल, शंकर पवार, प्रभाकर पवार, अशोक महाराज पवार, केशव महाराज, गणपत महाराज, चंद्रकांत महाराज, सावळीराम महाराज, सुरेश महाराज गवडी, गुरुदेव पीठी, लीलाधर महाराज राजभवन, दत्तू महाराज कुवर, दादा सीताराम बागुल, उत्तम महाराज रामाभोई, अशोक जाधव तसेच उंबरपाडा सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, संपूर्ण गावातील ग्रामस्थ यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याचबरोबर पांडुरंग मोरे, टोपले महाराज, शरद महाराज, कृष्णा गायकवाड, रोहिदास गहिले, हिरामण टोपले, अशोक जाधव, दशरथ महाराज, विश्वास महाराज, भरत महाराज, गोटीराम कुरकुटे, युवराज महाराज धोंडाळपाडा, नामदेव महाराज, रोहिदास ठाकरे, कमलाकर शिंदे, दिनेश महाराज, तुळशीराम महाराज, पंढरीनाथ पवार, अशोक गांगुर्डे, दिगंबर महाराज, योगीराज पवार, युवराज पवार, झिपरू बाबा, उगले महाराज, तानाजी महाराज मुळशी, दीपक महाराज मडी, मनोज उत्तम, विनायक यादव, चंद्रकांत कुवर, संजय गवडी, प्रकाश महाजन, प्रकाश महाराज, जीवन महाराज, राहुल गवडी, शांताबाई, भागाबाई, दुर्गाबाई, नंदाताई, लताताई, भारती टोपले, लीलाबाई गरमाड आदींनी परिश्रम घेतले.
अखंड हरिनाम सप्ताह व बुद्ध पौर्णिमेसाठी सहकार्य केलेले परिसरातील सुरगाणा, कळवण, गागबरी, बाटबरी, चिखली, बोरगाव, चिरडा, हरण टेकडी, चिखली, चिचपाडा, सुकापूर, रौडा, मांजरपाडा, शिवारपाडा, कुंडाणा, दरेगाव, माडी, ननाशी, दंडाळपाडा, अंबड, गोडशे, शिंगारवाडी, पिंपळखेड, जावली, सुकतळे, तापूपाडा, पिंपळगाव, पिंपळपाडा, माजदी, कोरंबी, मानखेड, रोगाने, वांजुळपाडा, गारमाड, हनुमंतमाड, सावरपाडाची वारी, रोकडपाडा, चिखली, सालबोडे, मनखेड, गुगड, कासटबारी, बुगडी, गुढीपाडा, माऊलीचा पाडा, वेड, आंबोडा, ठाणगाव खोकर, बहारे, सावरपाडा, चमकसबे, चौगडा, गांडोळा, वडपाडा, शिवशेत आंबा, माऊलीचा पाडा, पेंडपाडा, वडबरी, असलवारी, दाबखेल, चौशाळा, तिरडा, मोहपडा, हातरुंडी, बनमाड, चिमणपाडा, नडवाडा, गोळाखाल, अभोणा, कुंडाणे, बोरदैवत, मोठीवणी, सोनवाडी, तळेगाव, पालखेड, सुखातले, देवडी, कराड अनेक गावांनी अखंड हरिनाम सप्ताहात हजेरी लावली. देवीनंद महाराज नागपंथी बहुउद्देशी सेवाभावी संस्था उंबरपाडा, तालुका सुरगाणा संचालित श्री छत्र कानिफनाथ नाथ पंथी मंदिर उंबरपाडा यांचे सर्व सभासद यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.